माझं नाव किरण कमलाकर घोडके आहे. किरण जनरल स्टोअर आहे आपलं. ते उद्या गणपती बाप्पा येणार आहे, त्याच्यामुळं गर्दी आहे, पण अं, फारशी गर्दी अजून वाटत नाही. उद्या गर्दी राहणार. आपल्याकडे लक्ष्मीचे हात आहेत, खेळणे समोर आहे, टेडीवेअर आहेत, पुन्हा स्टीलचं थोडं सामान आहे, पुन्हा हार आहेत गणपतीचे, मुकुट आहे. ह्यावेळेस नवीन थोडंफार आहे. बा बारा बलुतेदारही आहेत आपल्याकडे. पुन्हा दिंडी पण होती ती.
माझं नाव लिमराज कुंडली कुंभार. मी कुंभार गल्ली धाराशिव येथे राहतो. मी वी वीस वर्षापासून मूर्तिकाम करतो, गणेश मूर्तिकाम. पहिल्यापासून आम्ही पी ओ पीचे मूर्ती करतो. आता शासन म्हणते इको फ्रेंडली बनवा, पण इथं धाराशिव जिल्ह्यामध्ये इको फ्रेंडली मटेरियल अवेलेबल नाही. सध्या जी मटेरियल अवेलेबल आहे, पी ओ पी कलरिंग हे ते अवेलेबल, त्या मटेरियलप्रमाणे आम्ही बनवतो. यावर्षी मटेरियलचे रेट वीस टक्के वाढलेले आहेत, त्यामुळे मूर्तीचे रेट पण वीस तीस टक्क्याने वाढलेले आहेत. आता इको फ्रेंडली आम्ही यावर्षी थोडंसं प्रोडक्शन चालू केलेलं आहे, थोडं थोडं जसं अवेलेबल होईल तेवढे ही इको फ्रेंडली मूर्ती. त्याच्यामध्ये कलर मातीचे असल्यामुळं ते कलर पिऊन घेते, विरघळले जाते, त्याच्यामुळे त्याचे कलर वेगळे बनवावे लागते. आणि एक मूर्ती बनवायची म्हणलं तर कमीत कमी पाच ते सहा तास घालावं लागते. त्यामुळं मा मातीच्या मूर्तीची कॉस्ट जास्त राहते. पी ओ पीची मूर्ती पन्नास रुपये असेल तर मातीची मूर्ती अडीचशे रुपये राहील. असं पाच पटीने रेट इको फ्रेंडली मूर्तीचे राहतात. सात सप्टेंबर आहे, गणपती बाप्पाच्या आगमनानिमित्त आज शुक्रवार व उद्या शनिवार दोन दिवस गणपतीचे स्टॉल लावलेला आहे. तर आमच्याकडे पन्नास रुपयापासून ते अकराशे रुपयापर्यंत दहा इंच, सहा इंच, पाच इंच असे दीड फुटापर्यंत मूर्ती आहेत. तसे इतर स्टॉलवरती पाच फुटापर्यंत मूर्त्या पण अवेलेबल आहेत. पन्नास रुपयापासून अकराशे रुपयापर्यंत मूर्ती आहेत. नवीन व्हरायटीज भरपूर आहेत, जवळजवळ चाळीस पन्नास व्हरायटीज आहेत. नवीन नवीन दरवर्षी डिझाईन वेगवेगळे मॉडेल बनवावं लागतात, पण त्या मानानं रेट येत नाही.
मी मनोज भांगे. ह्या वर्षी पूर्ण मटेरियलचे भाव वाढलेले आहेत, पंचवीस टक्के दर. रंग महाग, कलर महाग, प्लॅस्टिक पिशवी महाग, सगळं महागाईमुळं पंचवीस टक्के दर यावर्षी वाढलेले आहे. आमचं पन्नास वर्षापासून आमचं दुकान चालू आहे. असताय काय आमचा व्यावसायिक पारंपरिक लक्ष्मीचा मुखवटा धंदा करण्याचा आहे. नऊ इंचापासून ते एक फुटापर्यंत महालक्ष्मीचे मुखवटे आम्ही तयार करतो. आमचा पन्नास वर्षापासूनचा जुना धंदा आहे. तरी ह्या वर्षी महागाईमुळं केवळ पंचवीस टक्के दर महाग वाढलेले आहे. आम्ही नवीन नवीन मुखवटे तयार केलेले आहे. अमरावती स्पेशल, तर गिरायकाची मागणी अम अमरावती स्पेशल जास्त आहे. Metallic colour, oil paint colour, water colour सर्व सर्व काही तयार करत आहोत. तर आम्ही पन्नास वर्षापासून महालक्ष्मीचे मुखवटे तयार करत आहोत. तसेच गणपती मूर्ती पण तयार करत आहोत. एक इंचापासून ते जवळजवळ पाच फुटापर्यंत गणपतीचे मुखवटे पण तयार करतो, मूर्त्या, गणेश मूर्त्या.